परंपरा संत तेलाजी महाराज एखतपूर येथे जळत्या घराच्या जागेला त्या ठिकाणी आग लावून या ठिकाणी पायी शिखर शिंगणापूरची यात्रा त्या ठिकाणी मुंगी घाटाने करत असत.
संत तेल्या भुत्याची कावड अनादिकालापासून 1324 सालापासून चालू केलेली आहे. संत भुतोजी महाराजांची समाधी एखतपूर, तालुका पुरंदर येथे आहे. संत तेली भुतोजी महाराज कावड घेऊन शिखर शिंगणापूरच्या यात्रेला जाताना स्वतःचं घर पेटवून जायचे. परत आल्याच्यानंतर महाराजांचं घर आहे तसं तसं राहायचं. माऊलीच्या काळातून ही परंपरा 750 वर्षाचा इतिहास आहे. एखतपूर मंजवडी खळद पंचकृषी तेल्या भुत्याची महाराजी कावड.
पाडव्याच्या दिवशी कावडीची उभारणी केली जाते. बुतोजी तेली महाराजांच्या कावडीची उभारणी केली जाते आणि एखतपूरवरून जे जळत्या घराची जागा आहे तिथं होम हवन करून तिथून श्रीरामनवमीच्या दिवशी तेलाचा गाणा हे सर्व एखतपूर बुतोजी तेली महाराजांची समाधी एखतपूर गावी आहे आणि खळद, खानवडी, एखतपूर, मंजवडी, कुंभारवळण असे 5 गावाचे मिळून पंचकृषीचे लोक ह्या कावडीसाठी तिथून निघत असतात यात्रेसाठी. ज्यावेळेस रामनवमीच्या दिवशी निघाले की तिथून पुढं पहिला मुक्काम हा जोगवडी येथे होतो आणि तिथून दुसऱ्या दिवशी निंबळक नाका येथे जिंती इथं मुक्काम होतो आणि फलटणला शाही मिरवणूक होते आणि फलटण नंतर निंबळक नाका आणि निंबळक नाक्यावरून ते सरळ रणखेळावरून मुंगी घाटाने मानवी साखळीच्या दोराने कावडवरती मुंगी घाटा येथे चढवले जाते.
फलटण शहरामध्ये अनेक वर्षापासून तेले भुत्याची कावड म्हणून सुप्रसिद्ध आहे. या माध्यमातून फलटणकर नेहमीच तिला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असतात. याही वर्षी आम्ही फलटणकर म्हणून निश्चितपणे अनादिकालापासून जी परंपरा चाललेली आहे त्याच्यामध्ये कधीही खंड पडणार नाही एवढंच मी या ठिकाणी एक फलटणकर म्हणून आश्वस्त करतो आणि शंभू महादेवाला साकडं घालून यांची यात्रा सुखद हो एवढ्याच अपेक्षा आणि शुभेच्छा देतो.
सालापासून ही परंपरा त्याची परंपरा एखतपूर या जळत्या घराला आग लावून त्या ठिकाणी भुतोजी महाराज त्या ठिकाणी शिखर शिंगणापूरला त्या ठिकाणी धार घालण्यासाठी जात असत.
इथून पुढे 1824 1724.
इकडे या मागं.
कावडीचं प्रस्थान जोगवडी येथे, जिंती येथे मुक्काम, आज फलटणमध्ये शाही मिरवणूक, आजचा निंबळक नाका या ठिकाणी स्नेहभोजन, उद्या सकाळी पहाटे 5 वाजता नेमखेडा येथे प्रदक्षिणा करून मुंगी घाटाकडे शिखर शिंगणापूरकडे कावड प्रस्थान करून उद्या संध्याकाळी रात्री शंभू महादेवाला पंचक्रोशीच्या वतीने जलधार अभिषेक करून कावडीचा परतीचा प्रवास चालू होईल.